प्रेमात लोक काहीही करण्याची तयारी दाखवतात. अगदी चंद्र तारे तोडून आणण्याचंही साहस तरुणांमध्ये असतं, जे खूप भारी वाटतं. पण कधीकधी हेच प्रेम जेव्हा मर्यादा ओलांडतं तेव्हा मात्र ते जीवावर देखील उठतं. असंच काहीसं प्रकरण सोशल मीडियावर समोर आलं आहे, ज्याबद्दल ऐकून तुम्ही डोक्याला हात माराल. प्रेमात अखंड बुडालेल्या जोडप्यासोबत धक्कादायक प्रकार घडला, ज्यामुळे त्यांच्या कहाणीचा शेवट खूपच वाईट होता. खरं तर बॉयफ्रेंडने आपल्या गर्लफ्रेंडचा गळा चिरून तिची हत्या केली. यानंतर तरुणाने स्वतःला पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत्यूपूर्वी त्याने अडीच पानी सुसाईड नोटही सोडली होती. या सुसाईड नोटमध्ये तरुणीने ब्लॅकमेल करून लग्नासाठी दबाव टाकल्याचा आरोप करण्यात आला आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, चला जाणून घेऊयात. मृत तरुणाचं नाव ललित आहे. हे प्रकरण उत्तर प्रदेशमधील आहे. ललित रामघाट रोडवरील पेसीजवळ शाईन इन्स्टिट्यूट नावाने संगणक केंद्र चालवायचा. हरदुआगंजच्या इब्राहिमपूर गावातील यामिनी म्हणजेच त्याची गर्लफ्रेंड ही याच संस्थेत काम करायची. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार त्याचं हे कॅम्प्युटर सेंटर रात्री बंद झाल्यानंतर ललित यामिनीला तिच्या घरी सोडत असे. सायंकाळी उशिरापर्यंत दोघेही घरी न पोचल्याने कुटुंबियांनी फोन लावला. दोघांचे फोन बंद होते. त्यानंतर मुलीचे कुटुंबीय रात्री उशिरा संगणक केंद्रावर पोचले, जिथे दुकानाचे शटर पडलेले दिसले. याबाबत पोलिसांनी माहिती देण्यात आले. दरम्यान संगणक परिचालक ललित आणि त्याचे कुटुंबीयही तेथे आले. पोलीस येण्यापूर्वी त्यांनी संगणक केंद्राचे शटर उचलले असता ते काचेचे गेट आतून बंद होते. पोलीस काच फोडून आत शिरले. तेथे मुलीचा रक्ताने माखलेला मृतदेह जमिनीवर पडला होता, तर तरुणाचा मृतदेह पंख्याला लटकलेला होता. जवळच एक पिस्तूल पडलेले होते. पोलिसांनी घटनास्थळ गाठले असता त्यांना टेबलवर रक्ताने माखलेला चाकू आणि सुसाईड नोट सापडली. तरुणीची हत्या केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा हेतू ललितचा असावा असा पोलिसांना संशय आहे. त्यात यश न आल्याने त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अडीच पानांच्या सुसाईड नोटमध्ये दोघेही गेल्या 4 वर्षांपासून प्रेमसंबंधात असल्याचे लिहिले होते. मुलगी दुसऱ्या जातीची होती, त्यामुळे काही महिन्यांपूर्वी घरच्यांनी ललितचे दुसरीकडे लग्न ठरवलं होतं. त्यापासून तरुणी त्याला ब्लॅकमेल करत होती, लग्नासाठी दबाव टाकत होती, त्यामुळे त्याने हे सर्व केलं आहे.